मकर संक्रांत. तसे पाहिले तर संक्रांत दर महिन्याला येते. जसे महिने बारा तशा राशी बारा. सूर्य एका राशीत एक महिना असतो. सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत जाणे याला संक्रमण असे म्हणतात. मकर राशीवर सूर्य आला की मकर संक्रांत आणि कर्क राशीवर सूर्य आला की कर्क संक्रांत. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. या दिवशी तीळ लावलेली भाकरी, भरीत, दाण्याच्या उसळी वगैरे पदार्थ खाण्याचा प्रघात आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत म्हणतात. या दिवशी कोणत्याही शुभ कार्याला प्रारंभ केला जात नाही. मकर संक्रांतीचा सण भारतात सर्वत्र साजरा केला जातो. सौराष्ट्रामध्ये या सणाच्या दिवशी पतंग उडव उडवण्याचा खास कार्यक्रम आयोजित केलेला असतो. तेथे या सणास उतराण असे म्हणतात. उत्तर प्रदेशात या सणास खिचडी असे म्हणतात. संक्रांतीच्या दिवशी समुद्र जवळ असेल तर समुद्र स्नान करावे. समुद्र जवळ नसेल तर पवित्र नदीमध्ये स्नान करावे. देवाला तांदूळ, तीळ व्हावेत. मुलीचे लग्न झाले असल्यास पहिल्या वर्षी संक्रांतीला तेल, जिरे, मीठ, कापूस हे जिन्नस सुवासिनींना देण्याची चाल आहे. या दिवशी ऊस, हळकुंडे, फळे इत्यादी उपयोगी गोष्टी लुटण्याची चाल आहे. सायंकाळी आपल्या इष्ट मित्रांच्या भेटी घ्याव्यात आणि तिळगुळ किंवा हलवा देऊन तिळगुळ घ्या नि गोड बोला असे म्हणावे. या सणाद्वारे एकमेकांचा स्नेह वाढवावा ही प्रमुख भावना आहे. या दिवसापासून रोजच गोड बोलावे आणि गोड वागावे. स्त्रियांनी हळदी कुंकवाला अनेक अनेकांना बोलावून उत्तमोत्तम विचारांची पुस्तके भेट रूपाने द्यावीत. या दिवशी सुघट दान देताना म्हणण्याचा मंत्र. मकरे कर्के तु संप्राप्ते सुघटम धान्य पूरितम खे प्रतिकरम दारये सौभाग्य दिफल प्राप्तये.